झटपट पैसे कमवण्यासाठी ग्राहकांना घातक खाद्यपदार्थ विकणाऱ्यांवर अन्न व औषध प्रशासनानं गेल्या चार महिन्यांपासून उत्तर गोव्यामध्ये कडक मोहीम सुरू ठेवली आहे. विशेषतः किनारपट्टीत व्यवसाय करणाऱ्यांवर प्रशासनानं करडी नजर ठेवली आहे. अशा प्रकारे एफ डी एचं पथक अठरा जुलै रोजी कळंगूटमध्ये मिठाई विक्रेत्यांची दुकानं तपासण्यासाठी गेलं होतं. तेव्हा काही दुकानांमध्ये निकृष्ट दर्जाची मिठाई आढळून आली होती, त्यामुळे ती जप्त करण्यात आली आहे. याच घटनेनंतर एफ डी एच्या अधिकाऱ्यांसमोरच दुकानांना मिठाई पुरवणारा घाऊक विक्रेता आणि एक दुकानदार यांच्यात वादाची ठिणगी पडली. प्रकरण हातघाईला आलं. त्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप केले. यावेळी वेर्ला काणका भागातील पुनरमा आणि राहुल प्रजापती या दोघांनी फोंड्याच्या बोरी भागात राहणाऱ्या अशोक चिप्पा या तेहतीस वर्षांच्या तरुणाला मारहाण केली, अशी तक्रार कळंगूट police स्थानकात नोंद झाली आहे.
काड गोवाक धाड. तांकां मरे सफळ सगळें काड काड रे, काड रे. पळय पळय माल पळय. पळय दादागिरी पळय तेंची. फाल्यां हे गोंयकारांक दादागिरी दाखयतले, जाणा मरे. फाल्यां आमकां दादागिरी दाखयतले फुडें फुडें. काड काड. वचोंक दिना पांय एक जाण हेंकां.
हे तिघेही परप्रांतीय आहेत. त्यांच्या हाणामारीत दोघेजण जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अशा व्यावसायिकांमुळे कळंगूटमधील शांतता मात्र भंग होत चालली आहे. याविषयी कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी स्थानिकांमधून होत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.